सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान अशा गावाकडच्या व्हिडिओमध्ये. तर हे पाणी मी मला पिण्यासाठी गरम केलं आहे. मला रोज सवय एक तांब्या पाणी गरम प्यायची. आई तशीच करते माझी, त्याच्यामुळे मला पण सवय लागली आणि रोज थंड पाणी पिऊ वाटत नाही. म्हणजे बाराही महिने मी काय करते, एक तांब्या आपलं गरम पाणी प्यायचं. सकाळचं असं सुंदर वातावरण, दोघांचं दूध पिऊन झाले, आता मस्ती करतायत दोघंजण. आणि त्या दोघांना एक सवय लागली, त्या म्हणजे किती हुशार आहेत बघा ना. मामा दिसले की त्यांना माहिती आहे मामा म्हणजे दूध धार काढतात, आपल्याला दूध ठेवतात. सकाळी उठलं की त्यांचा पिचच सोडत नाही, त्यांच्या मागे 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 फिरत असतात. इतके प्राणी हुशार आहेत. तर चला आता गणेशला नाश्त्याला काय तर बनवावं लागेल, कारण त्याला जायचं आहे क्लासला, मग उशीर होतो. त्याच्या आधी बनवून घेते मस्त आपला चुलीवरचा चहा. तर चहाला ना नेमका अद्रक आणायची विसरलेली आहे मी. अद्रक घालून सकाळ सकाळ चहा खूप छान लागतो. चहा छान असा उकळलेला होता, त्यात दूध घालते आणि मग मी आणि आत्या घेतो चहा. आणि मग पुढचं बघूयात काय बनवायचं आहे ते. तर गणेशला नाश्त्यासाठी काय करते, हे करून घेते, अंड्याची पोळी बनवते आणि चपाती, म्हणजे तो खाऊन जाईन. त्याचा आवरून झाले आंघोळ वगैरे, अंडी दोन बाहेर आणून ठेवलेत. आता आत्या पीठ मळतील तोपर्यंत मी चहा पिऊन अंड्याची पोळ्या बनवते. आवरून झालं, थोडंसं वाचन करतोय, कधी नाही ते बसलाय अभ्यासाला. तर आपला चहा आता उकळत आलाय, आत्यान मी घेतो चहा. गणेशचं दिलं आवरून, त्याला नाश्त्याला बनवून दिलं. डबा काय मग मी नंतर बनवून ठेवते, हे नेऊन देतात त्याला. आणि भाज्या काय काय बनवल्या ही टपूनच असते बघा. मी कधी उठून जाते टोपलं खाली तरी गरम गरम एक चपाती आधी माणसाला नाही पण मी मांजराला टाकते. तुम्ही रोज माझ्या व्हिडिओत बघताच. तर भाज्या बनवलेल्या आहेत घेवड्याची आणि वांग्याची. आणि हे खूप सारे शेंगदाणे, काही शेंगदाण्याच्या पोळ्या नाही बनवायच्या. त्या ताई बिचाऱ्या मला आता कमेंट्सच करत नाही आहेत, म्हणजे कशीच करत नाही आहेत. तर अहो मी तुम्हाला दाखवणार आहे, मला आता जायचं आहे पुण्याला भावाच्या लग्नाला. त्यावेळेस जाताना मी स्पेशल अशा मस्त शेंगदाण्याच्या पोळ्या करून नेणार आहे. चपाती भाकरी झालेली आहे. तर काय झालं, जायचं आहे मला गुरुवारी, त्याच्यामुळे म्हटलं शेंगदाण्याचं कूट एकदम करून ठेवावं, म्हणजे आत्याला सोपं पडतं. तर इकडे ग घेवड्याची भाजी बनवली आहे. रानातला आपला मस्त घेवडा, आपल्या रानातला नाही, दिराच्या रानातला. आम्ही काय करतो, ज्यावेळेस खाऊ वाटेल त्यावेळेस आणलं की दोन भाज्यांचा आणायचा. मग काल मी थोडीशीच बनवली, जास्त होईल म्हणून. आणि परत काय केलं, जी निवडून ठेवली होती ती आज सकाळी तव्यात बनवावी म्हणलं. आणि इकडे आपली छान आरावरती शिजत आहे वांग्याची भाजी, जी झाडाची आपली दारातली समोरची वांगी, ती ज्या भाजीला आता वांगी भरपूर आहेत, कमी नाही. दाखवते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये केवढी वांगी लागलीत. तर सकाळी लवकर चूल आम्ही काय करतो, पाणी गरम करण्यासाठी पेटवतो. खूप असा आर पडलेला असतो, कारण मोठी लाकडं घातलेली असतात, त्याच्यामुळे म्हणलं शेवट आरावरतीच भाज्या बनवाव्या. फोडणी मारायचं आणि ताट झाकून ठेवायचं, आरावरती एकदम सुंदर अशा भाज्या तयार होतात. शेंगदाण्याचं कूट वगैरे घालून ठेवले. आता काय करते, ताट झाकून ठेवते, म्हणजे तयार झाल्या आपल्या भाज्या. तर घेवड्याची भाजी तुम्ही कशी करता आणि कोणाकोणाला माझी बनवलेली तव्यातली घेवड्याची भाजी आवडली ते कमेंट्समध्ये तुम्ही नक्की सांगा. आपली वांग्याची भाजी पण तयार झाली. वांग्याला जास्त आम्ही शिजवत नाही, थोडं म्हणजे मीडियमच हे करतो. तर स्वयंपाक झाला आहे. तर आत्यांचं काय काम चालू आहे तुम्हाला मी दाखवते. आत्या दळण निवडतायत.
ज्वारीचं पीठ संपलं आहे आणि ज्वारी बाहेर काढून उन्हात आधी पसरून ठेवली आणि म्हटलं पाकडून घेते. आम्ही काय केलेलं चाळून वगैरे ठेवली, पण तरी पण त्या काय करतात पाखडतात, म्हणजे काय खडा वगैरे असलं की दिसतं. तर असं चालू आहे आत्यांचं दळण निवडायचं आणि ससा आमचा बसलाय मस्त उन्हाला. तर मला आता कमेंट्समध्ये तुम्ही विचारसाल की आत्या नाहीत का येणार लग्नाला, तर नाही, आत्या नाही येणार आहे, कारण मग इथे पण कोण ना कोण लागतंच आणि मामा मग परत एकटेच आहेत, जाऊन पण जमत नाहीत. आपली जनावरं आहेत, शेत रानांना कसं दारं वगैरे धरायची. मग मामा इकडे आजारी आत्यांना सोबत घेऊन गेलो तरी मामा मग इकडे एकटेच राहणार, मग जेवणाचे हाल होतात. म्हणून मी एकटीच जाणार आहे, आत्यांना काय सोबत नेणार नाही. माझ्या भावा जेव्हा सख्या भावाचं लग्न होतं त्यावेळेस एक दिवस आल्या होत्या आत्या आणि परत मग मी इकडे आले होते आणि आत्या तिकडे राहिल्या होत्या, असं झालं होतं. पण आता ह्यावेळी काय आत्या येणार नाही आहेत, मी एकटीच जाणार आहे. ट्रॅक्टर पण निघालेला आहे कामासाठी. आणि चला तुम्हाला दाखवते आपल्या वांग्याला वांगी केवढी लागली आहेत, कारल्याला पण भरपूर अशी कारली लागली आहेत. तर छान असा आपला रानातला मस्त ताजा भाजीपाला तुळशी दारातल्या, तर सगळ्यांना खूप छान असं आवडतं. तर दुपारी गणेशला खायची होती हे अंड्याची भुर्जी खायची होती, तर ती केली मस्त अशी. कांदा घातला तव्यामध्ये, छान असा कांदा थोडासा लालसर हे करून घेतला, तेल घातलं, तेलामध्ये हळद मीठ थोडासा मटण मसाला, घरचा येसूर आणि मग फोडून दोन तीन अंडी घातली. तयार झाली गावाकडच्या पद्धतीची अंड्याची भुर्जी. तर तुम्ही म्हणसाल त्याच तव्यात घेवड्याची भाजी, त्याच तव्यात अंड्याची भुर्जी, तर हो आता काय करणार, नाईलाज आहे. आधी वांग्या भाकरी केल्या, चपात्या केल्या आणि त्याच्यातच मग शेवटला नंतर अंड्याची भुर्जी केली, परत घासून मग आपलं रात्रीच्या भाकरी, असं एकाच तव्यात नियोजन आहे सगळं. करायचं काय मग सांगा बरं, दोन दोन तवे आपल्याला रानातली कामं करायची ते जमन का? तर चला आज काय बनवते मी तुम्हाला दाखवते. आमच्या झाडाची लिंब तर तुम्ही बघितलेली आहेत, खूप अशी लिंब आहेत, ती लिंब गोळा करून आणली आहेत. आता दोन तीन पाण्याने धुवून काढते मी, स्वच्छ चोळून धुतली की त्याला नंतर पुसून घ्यायची. तर मग ही सगळी लिंब आता मी कोरडी करून घेते ताटात, दोन तीन पाण्याने धुतली ताटात ठेवली आहेत, कोरडी करून घेते. आणि ह्याला मी काय करणार आहे, चिरणार आहे. तर आपल्या आपल्या आवडीनुसार फोडी करायच्या, म्हणजे आवडीनुसार म्हणजे लहान मोठ्या कशा तुम्हाला जशा आवडतात तशा. तर मी काय केलेलं आहे, एका लिंबा छोट्या लिंबाचे चार भाग केलेत, मोठ्या लिंबाचे आठ भाग केलेत. हे बघा, हे चारवाल्या फोडी अशा आहेत आणि आठवाल्या फोडी अशा आहेत. जास्त काय नाही, म्हणजे मोठं असलं की थोडेसे त्याचे हे केलेले आहेत. तर मग आता मी काय करते, हे बघा त्याच्या बिया अशा काढून घेतल्यात मी आणि रस केवढा खाली गळलाय बघा. इतका आमच्या ह्या लिंबाला रस आहे, खूप रस आहे. आणि उन्हाळ्यात येत नाही ती अशी लिंब, उन्हाळ्यात केवढी गरज असते आपल्याला, सरबत बनवायचा असतो पण तेव्हा येणार नाही. आणि हे जे लाल तिखट आहे हे पण आपलं घरच्या ज्या मिरच्या आहेत त्याचं बनवलेलं आहे. गेल्या वर्षी रानातल्या मिरच्या वाटून ठेवल्यात. तर मी काय करणार आहे, ह्याच्यात हळद बघूया नंतर घालायची, कारण का तर मला हे जरा उपवासाला हे करायचं आहे असं मी म्हणलं होतं, पण म्हणलं निम्म्यातच एवढं काय उपवासाला आपण खाणार नाही, मग थोडंसंच उपवासाला ठेवून बाकीच्यात हळद नंतर भरताना मिक्स करावी. तर मी आता लाल तिखट मीठ घातलं आहे, छान असं मिक्स करून घेते. ह्याच ताटात काय करते, छान असं हलवून घेते, म्हणजे एकत्र सगळीकडे हळद आणि मीठ लागेल. तर हे बघा मी हातानेच मिक्स केले, कारण ह्याने कधी हे करायचं आणि मग काय छान तयार झालं आपलं गावाकडच्या पद्धतीचं लिंबाचं लोणचं. तर मला कमेंट्समध्ये असं सांगितलं की त्याच्यात थोडीशी साखरही घाला. हो, साखर पण घालेन, खूप छान असं टेस्टला लागतं. आणि ताटातच मी झाकून ठेवलं आणि म्हटलं संध्याकाळी छान अशी भरणी बघून सा भरणी स्वच्छ धुवून वगैरे पुसून मग ते त्याच्यात ते लिंबाच्या फोडी भरून ठेवता येतील. तर आज आमचा दुपारी काय ठरलं होतं, शिंगोळ्या करायच्या. आता शिंगोळ्या तुम्हाला माहिती आहेत का? मला तर आत्या का जेव्हा मी लग्न झाल्यावर आत्याने केल्या ना तेव्हापासून माहीत झाल्या त्या आणि खूप छान हात आत्याच्या हातच्या शिंगोळ्या लागतात. तर शिंगोळ्या कशा बनवल्या ते तुम्हाला मी सांगते. काय केलं, कढईमध्ये आधी तेल हे केलं, फोड म्हणजे फोडणीसाठी जर रस्सा असतो ना त्याच्या फोडणीला तेल घातलं, जिरे मोहरी कढीपत्ता येसूर घालून ते हे करून घेतलं, रस्सा गा फोडणीला घातला आणि त्याला उकळी आली की त्या शिंगोळ्या करून टाकल्या. त्याच्या पिठाचं काय नाही, बेसन होतं रात्रीचं शिल्लक, त्याचं थोडंसं गहू ज्वारीचं पीठ मीठ वगैरे घातलं आणि त्याच्या शिंगोळ्या करून घातल्या. आपल्या आवडीनुसार कढीपत्ता, अव काय कढीपत्ताच म्हणजे कोथिंबीर, थोडंसं जिरे, ओवा वगैरे घालून पण ते पीठ मळता येते. तर ह्यांची जेवणाची वेळ झाली आहे. मिक्सरला चपाती बारीक केली, दूध चपाती भिजत ठेवले डब्यामध्ये, आत्याने त्यांना बाहेर काढले. तर दुपारी बरोबर टायमिंगला ओरडतात, त्यांचा टायमिंग झाला आहे खायचा. आता मी काय करते, त्यांना मिक्सरला ना चपाती थोडी बारीक करते. सकाळी पण काय करतात, गरम गरम चपाती जेव्हा मी मांजरांना देते ना खायला तेव्हा ह्यांचं पण चालू असतं खायचं. पण एवढं अजून कसं आहे, एवढं हे नाही आहे त्यांना खायला, दात नाही आहेत, म्हणून काय करायचं थोडंसं मिक्सरलाच बारीक करून, हे खूप गोंधळ करतात. मला ना व्हिडिओ घ्यायची असती पण वेड्यासारखं खात असतात, इकडून तिकडून. मी इकडे डबा ठेवला की तिकडून, असं थोडेसे लहान असल्यामुळे करतायत. हे बघा भूक लागली आहे भरपूर, म्हणून आम्ही आता काय करतो, ह्यांना सकाळी दूध आणि दुपारी चपाती असं ह्यांना देतोय खायला. तर चला आता रानात जाते, कारण भरपूर असं रानातलं काम आहे. दिवस माझा कोंबड्या, कुत्री, मांजरं, थोड्या शेळ्या कमी आहेत ना तर शेळ्या ह्याच्यातच जातोय. करायचं काय मला तुम्ही सांगा. तर आता काय करायचं आहे, रानामध्ये सकाळी आत्याने काय केलं होतं जाऊन हे केलं होतं. हे बघा, हे वांग्याचं झाड, एक झाड आहे पण त्याला एवढी फुलं एवढी वांगी लागलेली आहेत. मस्त आपला घरचा असा छान ताजा भाजीपाला. तर गेलो रानामध्ये, सुरुवात केली होती तिकडे. आत्याने काय केलं, जे बांधलेले बांबू होते ते काढायला सुरुवात केली होती, पण मला नंतर आठवलं की शेवरी टाकायची शेळ्यांना. मग ह्यांना आहे ना शेवरी काढायला लावली, कारण बरेच दिवस झालं शेवरी शेरडांना शेवरी नाही आहे, फक्त हेच आहे, जी सोयाबीन होती जुंधळ्यात तीच टाकत होतो. मग एक पेंडकं छान अशी शेवरी काढली आणि त्या घेऊन आले मी घरी आणि ह्यांना टाकली. तर हे बिचारे एकटंच आहे, ह्याला खेळायला कुणी नाही आहे. पहिलं कसं होतं, हे छोट्यांचा एक ग्रुप असायचा, मस्त मस्ती करायचे, पण आता हे मोठे चार आहेत आणि हे छोटं एकच. तर घरून आले तर हा आलेला होता. तर ह्याचं चालू आहे सायकलवर मस्ती. तर चला म्हटलं तुम्हाला आता लसणाजवळनं चालली आहे, लसूण दाखवते. लसूण खरं तर भिजवायला आलाय, भिजवल्यावर खरंच लसूण खूप असं छान हिरवागार दिसेल, पण आता न भिजवल्यामुळे लसूण थोडंसं जे कोंब दिसत आहेत बघा, हिरवे हिरवे जे कोंब आहेत ते लसणाचे आहेत, ते बाहेर आलेले आहेत. हे बघा किती छान वाटत. हे भिजवल्यावर मी तुम्हाला ज्यावेळेस भिजवून होईल ना तो पण मी व्हिडिओ नक्की दाखवेल. तर मी भाजी बाजूला ही लावली होती, मागच्या व्हिडिओ तुम्ही बघितलंच असेल, मी करडईची भाजी लावलेली आहे, ती पण खूप छान अशी उगवलेली आहे.
तर हे बघा जी दिसते, आणि काय झालंय, करडईची भाजी जी उगवलेली होती ती बहुतेक पाखराने खाल्लेली असणार आहे, कारण दोन दोन ठोंब आलेत आणि खाल्लेले आहेत. तर खूप छान असा रानातला आपल्याला लसूण उगवला आहे. तर आता पाणी दिलं की तुम्हाला नक्की मी दाखवेल. गवार पण आपली खूप छान अशी उगवली आहे, पण कसं झालंय गवार थोडीशी हे म्हणतायत पातळ आहे, ते तुम्ही थोडीशी लावून काढा असं म्हणतायत. तर बघूया कसं काय होतंय. आधी काय करतो, जे रानात हे काम आहे टॅमॅटोचं फाउंडेशन काढलेलं आहे, त्याची जे बांबू वगैरे ते आम्हाला बाहेर काढायचं आहे. मग आधी काय करतो ते काढून घेतो. सकाळी मामांनी ह्या दोन वाफ्यामध्ये मेथी पण टाकलेली आहे, ती पण छान उगवली की तुम्हाला मी दाखवेल. थंडीच्या दिवसात मेथीची भाजी खूप छान येते, मस्त अशी हिरवी मिरचीची मूग डाळ मटकी डाळ छान घालून अशी बनवलेली गावाकडच्या पद्धतीची तुम्हाला मेथीची भाजी मी नक्की करून दाखवेल. आणि असे बांबूच्यामुळे आम्ही बाहेर आणल्या आणि उभ्या केलेल्या आहेत. तर ही पण लाकडं गोळा करायची आहेत, ती करून घेतो. तर तिकडे आत्या आणतायत. तर हे बघा असं सकाळीच त्यांनी येऊन काय केलं होतं, बांधून ठेवलं होतं. माझं घरातलं काम होईपर्यंत त्यांनी काय केलं, दोन्हीकडे असे बांबू बांधले. म्हणजे ते काय म्हणल्या, म्हणजे बांधल्यानंतर म्हणले हे होणार नाही, निसटणार नाहीत, म्हणून त्यांनी सकाळी आले आणि बांधून ठेवलं. ते आम्ही दोघींनी सगळे बांबू आज बाहेर काढलेत. म्हणजे हे रान पण नीट करून घ्यायचं. गणेशनी गणेश शाळेतनं आला, हातपातून धुतले, जर्किंग वगैरे घालून आलाय. आणि ह्यांचं चालू आहे ड्रीप गोळा करायचं. तुम्हाला दाखवते मी ती ड्रीप खूप गवतात अशी गेली आहे, कारण गवत भरपूर नंतर वाढलं टॅमॅटोच्या ह्याच्यामध्ये. आणि ते आता काय करतायत, एक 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 ड्रीपचं सगळं बा म्हणजे गोळा करून बांधून ठेवतील. ते आता उद्या करूया, दिवस मावळलेला आहे. तर घरी आलो संध्याकाळी, छान मस्त सगळ्यांनी चहा पिलो. आणि आत्यांचं आपलं रोजचंच काम. थंडी वाजायला लागली आहे, पॅक झालेत एकदम. आणि इकडे बघा ससेभाऊ बसलेले, आमची चपाती खायची त्याला. आणि आत्यांनी मस्त स्वेटर स्कार्फ घालून शेंगा फोडत बसल्यात. आता मी आज स्वयंपाकामध्ये काय काय करणार आहे ते तुम्हाला दाखवते. तर हे उडीद आहेत, हे उडीद भिजवलेले नाही आहेत, कच्चेच उडीद आहेत. हे मी आता काय करणार, धुणार आणि कुकरला लावणार आहे. मला बरेच वेळा आत्या म्हणल्या की तू न भिजवता भाजी बनवती खूप छान होते. मग आधी काय केलं, भाकरी बनवून घेतल्या. म्हटलं भाकरी झाल्या की नंतर मग कुकरला मी काय करते, गॅसवरच म्हणलं उडीद लावावेत. ते हे हुलगे, मी उडीदच म्हणते मगासपासून, हुलगे ते आहेत हुलगे. ते सारखं उडीद हे ते माझ्या तोंडात असल्यामुळे सारखं मी उडीदच म्हणते. आणि मस्त आपले हुलगे कुकरला शिजले होते, मीठ घालून शिजवले होते. आणि जेवढे भाजीला हवेत तेवढेच घेतले. आणि त्याचंही पाणी मी बाजूला काढून ठेवलं आहे. हे पाणी घालणार आहे मी भाजीत, हे पाणी फेकून द्यायचं नाही. खरं तर ते पाण्यातच खरं तर खूप छान म्हणजे चव आहे. आणि हे जे शिल्लक राहिलेत हे बघा तुम्हाला दाखवते मी, जे म्हणजे न भिजवता पण खूप छान असे हुलगे शिजलेत. आणि त्याच्यावरती आता घालायचं मीठ, म्हणजे मस्त लागतात. भात पण आपला इकडे छान असा आरावरती तयार झाला आहे. हे बघा आता हुलग्याच्या भाजीला फोडणी मारते. काय करायचं, कढईमध्ये तेल घालायचं, टेचलेला लसूण, जिरे, मोहरी, कढीपत्ता, हळद, घरचा इसूर घालायचा आणि शिजवलेले हुलगे, अशी फोडणी मारली मी भाजीला. तर हे बघा छान अशी आरावरती भाजी उकळतीये. थोडंसं आता शेंगदाण्याचं कूट घालते. आणि जे हुलगे आहेत ना ते थोडेसे काय करायचे, तांब्याने किंवा पळीने असे थोडेसे बारीक करायचे, म्हणजे भाजी अशी मस्त मिळून येते आणि भाजीला चव पण खूप छान लागते. तर मग तयार झाली आपली मस्त गावाकडच्या पद्धतीची हुलग्याची भाजी. तर मला कमेंट्समध्ये असं विचारले, ताई तुम्ही चवळी करत नाही का? तर नक्की मी पुढच्या वेळी चवळी पण आणेन. मग व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.